नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी नोकरी केली, कलाक्षेत्रातही वावर केला एक छंद म्हणून. त्यातले काही आनंदी प्रसंग आपल्यापुढे मांडावेत म्हणून आनंदाचं ए टी एम ही व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला हा एक प्रसंग आहे. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये अमरावतीला मी नोकरीला होतो आणि एक दिवस तिथले प्रख्यात असे डॉक्टर यांनी संध्याकाळी मला चहाला बोलवलं आणि त्यांना एक कलाक्षेत्राची फार आवड होती, अगरवाल डॉक्टर. ते म्हणाले, माझ्याकडे ह्या कोऱ्या अशा व्हिडिओ म्हणतो त्या आहेत, कॅसेट आहेत, तर याचं चित्रीकरण करून मला एक सिनेमा काढायचा आहे. तर मला कळलं आहे तुम्ही साहित्यिक आहात, तर एखादी कथा तुमची द्या ना. म्हटलं आहे. आणि बँकेतले पगार बंद नावाची कथा मी त्यांना वाचून दाखवली. ही काय कथा आहे? ही कथा अशी आहे की एका बँकेमध्ये त्या शाखेमध्ये मी काम करत असतो आणि पाहतो तो अतिशय दुर्लक्ष करून लोकांच्या अंगावर ओरडणं, त्यांच्याकडे लक्ष न देणं, उशीर झाला तरी काही काळजी न करणं, अशी सेवा चाललेली होती. इनडिफरंट कस्टमर सर्व्हिस असं त्याला म्हणता येईल, म्हणजे काही लक्षच द्यायचं नाही. असे अनेक प्रसंग त्याच्यात दाखवलेले होते. की जो पेन्शनर यायचा, आल्यावर त्याच्याकडे कोण बघायचंच नाही, तो उभा आहे, अहो बघा माझा आहे का नाही, काही लक्षच नाही. कॅशियर आहे, तो उलटंच बोलायचा, अहो कसल्या फाटक्या नोटा आणता, या चालणार नाही, ते नाही. वास्तविक फाटकी नोट बदलून देणं हे बँकेचं कर्तव्य आहे, रिझर्व्ह बँकेच्या तर सूचना आहेत, तरी आपलं छळायचं नाहीच.
फिक्स डिपॉझिटसारख्या ठिकाणी गेलं तरी म्हणायचं त्याला रेव्हेन्यू स्टॅम्प मागं पाहिजे तेव्हाच पेमेंट मिळेल. मग कुठं आहे रेव्हेन्यू स्टॅम्प तो एक रुपयाचा? अरे बाहेरनं आणा तुम्ही म्हणायचं. अरे तेवढा तुम्हाला तिथल्या तिथं देता येत नाही का? नाही, पण लोकांची काही काळजीच करायची नाही असं सगळं चाललेलं होतं. अशी ती मी कथा लिहिलेली आहे. हा झाला कथेचा अर्धा भाग, पण पुढचा अर्धा भाग मजेशीर होता. मी त्यावेळेला ट्रेनिंग कॉलेजमधलं शिकवणारा होतो, फॅकल्टी मेंबर, शिक्षक, आणि मी ती कथा लिहिलेली होती की अर्धा भाग हा सगळा अशी अशी बँक आहे सगळे. मग पुढचं कलाटणी देणारा भाग काय होता? बँकेत असं सर्क्युलर येतं हेड ऑफिसकडनं, यापुढं बँकेतले पगार बंद केलेले आहेत. पगार बंद म्हटल्यावर सगळ्यांना धक्काच बसतो. मग करायचं काय? पगार बंद म्हणजे नाही, पैसे मिळणार, पण जेवढा व्यवसाय जो कर्मचारी आणेल त्याच्या प्रमाणात त्याला पगार मिळणार. बापरे, म्हणे हे काय? युनियनला सांगितलं पाहिजे, काही चालणार नाही, हे आता आलं आहे ते असं आहे. आणि तिथून एकदम सेवा बदलायला लागते. जो अंगावर ओरडणारा क्लार्क असतो तो त्या पेन्शनरला अगदी दाराशी जाऊन पायरी जरा अशी हं धरू का तुम्हाला, उतरून मदत करतोय, हात धरून वर घेतोय, हे सगळी दृश्य त्याच्यात. त्या पेन्शनरला आश्चर्यच वाटतं की काय आहे काय कळत नाही असं. नाही तर पूर्वी अंगावर ओरडायचे आणि शाखेत तेवढा फलक काय, customer is important on our premises, Mahatma Gandhi. वा वा, फलक तसा आहे आणि वागणं वेगळं होतं. इथं मात्र आता सगळेजण या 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 म्हणायला लागले. अहो बसा म्हटले, पाणी देऊ का, कसे आलात, रिक्षाने आलात का, काही त्याच्यात मदत पाहिजे का, मी देऊ का पैसे त्याचे, अरे काय काय चाललंय काय कळत नाही. तो भांबवूनच जातो आणि बघत असतो सगळं. वा, कॅशियरही तिकडून आनंदाने या ना या, अहो ही आमची नवीन स्कीम आली आहे बरं का, त्याच्यातही काही ठेवायचं का. कॅशियरसुद्धा बिझनेस करायला लागला. हे काय प्रकार आहे? शिपाई तिथलं म्हणला या इकडं मी एक नवीन खातं उघडा, मी हे देतो. आणि त्या शिपायानं त्या अकाउंट ओपनिंग फॉर्मच दडवून ठेवले, इतरांना मिळून नाही आणि माझीच जास्त खाती व्हावी म्हणून. जो तो बिझनेस आणायचा प्रयत्न करत होता. आणि शाखेत तितकी भरभराट व्हायला लागली की स्टेशनरी कमी पडायला लागली खाते उघडायची. हेड ऑफिसला मा मागायला लागले, अहो आम्हाला स्टेशनरी पाठवा, स्टेशनरी पाठवा, काय आहे इथलं. जो तो आपली खाते आणून बँकेची कशी समृद्धी होईल हे पाहत होता पाहत होता. त्याच्यात इत इतकं ते रंगतदार ती कथा होत जाते. हा मात्र फॅकल्टी मेंबर असतो, प्रशिक्षक असतो. तो म्हणतो मी काही शाखेत जात नाही, मग मला व्यवसाय कुठनं मिळणार.
म्हणून तो घाबरतो. आणि सव्वीस तारखेला बँकेतला पगार होणार असतो, ती सव्वीस तारीख आली आहे आणि याच्या खात्यात काहीच जमा नाही म्हटल्यावर हा किंचाळतोच. आणि किंचाळल्यावर कडेला झोपलेली बायको म्हणते, काय झालं हो? काय स्वप्न वगैरे पडलं का? तेव्हा त्याच्या लक्षात येतं हे सगळं काही स्वप्नच होतं. ती शाखा स्वप्न होतं, त्या अंगावर ओरडणं स्वप्न होतं, ते बँकेत आलेलं सर्क्युलर पगार बंदचं तेही स्वप्न होतं, आणि पुढं व्यवसाय करून काहींना पैसे मिळतात मला मिळत नाही हेही स्वप्न होतं. पण घाम फुटलेला, काय आता बिनपगाराचा आपण राहायचं, खरंच असं काही झालं आहे का? म्हणून म्हटलं तो बँकेत येतो, बघूया एकदा. आणि बँकेत आल्यावर तिथला क्लर्क त्या पेन्शनरच्या अंगावर ओरडत असतो, तुम्हाला किती वेळा सांगितलं आज नाही आहे म्हणून ना, परत परत कसे येत आहे? त्यावेळेला बरं वाटतं, हा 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 आता कसं छान चाललेलं आहे. म्हणून बँकेतले पगार बंद ही साप्ताहिक सकाळमध्ये माझी कथा आली आणि त्या कथेला पुरस्कार मिळाला. शंकर सारडा हे परीक्षक होते, नामवंत साहित्यिक. आणि कथेला माझ्या पुरस्कार मिळाल्यावर मला एक जाणीव झाली की आपल्यात विनोदी कथा लिहिण्याचं सामर्थ्य आहे. मन निर्मळ ठेवायचं, कुठंतरी विसंगती दिसली की ती खुलवायची आणि ते लिखाण करायचं. आणि ते माझ्या त्या कथेत इतकं चपकळ बसलं होतं, त्यामुळे चित्रपटासाठी त्यांनी त्याची निवडच केली, आपण हे करूया. पण म्हणाले बँकेतले पगार बंद हे नको, आणि त्यांना जरा ते हा तो भाग म्हणजे हिंदी त्याच्याबरोबर होतं, मराठी हिंदी, तर आपल्याला हिंदी ती करायचं म्हटले. मग काय नाव द्यायचं म्हणून आम्ही त्याला बोनस नाव दिलं. मग आता ब्रँचचं सबंध शूटिंग पाहिजे, कुठं घ्यायचं? तर मी बँकेचा मॅनेजर होतो, माझ्या डोक्यात त्यावेळेला काय आलं कोणास ठाऊक. म्हटलं आम्ही एकांकिकातनं भूमिका करतो, स्क्रिप्ट आहे ती तासाभरात होऊन जाते, इथं काय व्हिडिओ शूटिंग घ्यायचं आहे, हे कॅसेट लावणार आणि एक जण शूटिंग घेणार, तासाचे दोन तास होतील. म्हटलं करूया. आणि त्याची कथा पुन्हा पटकथा लिहायला लागते, ती मी लिहून दिली. कथा, पटकथा, दिग्दर्शन मीच केलं आणि तयारी केली. ब्रांचमध्ये रात्रीच्या वेळेला ते करायचं, म्हणजे बाकीच्यांना कोणाला त्रास नको, काय एक दोन दिवसात होऊन जाईल. पण हे केल्यानं माझा जनसंपर्क वाढून बँकेचंही हित होईल म्हटलं, आणि चार खाते नवी मिळतील, हे लोक येतील ते. आणि त्या इथे मी सुरू केल्यावर लक्षात आलं हे काय प्रकरण उरकत नाही आहे, ह्याला अजून वेळ लागतो, अजून वेळ. चित्रपट हे माध्यम वेगळं आहे, त्याच्यात छोटे छोटे शॉट घेतात आणि नंतर ते जोडायचं. त्याचं एडिटिंग हा तर भयंकरच प्रकार आहे. तो सगळा कसाबसा आम्ही केला, पण बोनस नावाचा एक चित्रपट माझ्या हातनं निर्माण झाला, याचा मला फार आनंद होतो. मग तो नागपूरपर्यंत त्या भागामध्ये वेगवेगळ्या संस्थांमधनं दाखवला आणि ही चित्रपट निर्मिती झाली. पण त्यावेळेचे ते फोकस, त्यावेळेला पुन्हा लागणारा मेकअप, या सगळ्यांना गोळा करायचं हे आपलं काम नाही आहे. आणि बँक चालू असताना बँकेत करणं तर अतिशय चुकीचं आहे, हे माझ्या लक्षात आलं. म्हणून मी कसं कसं ते उरकलं. जास्तीत जास्त बाहेर शूटिंग घ्या म्हटलं, इथं कमीत कमी घ्या, आणि ते पूर्ण केलं. पण आयुष्यात एक चित्रपट निर्माण करण्याचं मला आनंद मिळाला. म्हणून मला नेहमी ते आचार्य अत्र्यांचं जे मला पुस्तक शिवाजीराव भोसल्यांनी भेट दिलेलं होतं लग्नात, काय होतं, मी कसा झालो, त्याच्यात अत्रे साहेब म्हणतात जीवनात जे जे भव्य दिसेल ते मला करावं वाटायचं. कीर्तनकार दिसला की कीर्तन करावं वाटायचं, वक्ता दिसला की आपण वक्ता व्हावं वाटायचं, कोणाचा चांगला लेख पाहिला की आपण लेखक व्हायला लागलो. ते त्यांच्याशी तुलना करणं म्हणजे मूर्खपणाचं आहे, पण ते गुण नकळत यायला लागले. म्हणून चित्रपट म्हटल्यावर मी चित्रपटसुद्धा करून टाकला बँकेचं काम करत असतानाच. हा एक आनंद आहे. एक गंमत म्हणून हा तुम्हाला आवडला असला तर तो शेअर करा, पुढेपर्यंत न्या आणि तुम्ही आनंद घ्या. धन्यवाद.